साहेब आणि माननीय मुख्याधिकारी साहेब विशाल भोसले सर या सर्वांनाच विनंती आपण मंत्री मोदयांच्या समिती सहभागी आहे माननीय आमदार भास्कर जाधव साहेब शिवसेनेचे नेते यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे काय चाललंय काय काय राष्ट्राचा काय अभिमान तुम्हाला ऐक नाही काय तुमचं सरकारी कार्यक्रम आहे का तुमचा पक्षाचा कार्यक्रम आहे आम्ही तुमची वाट बघतोय तीन तासून तुम्ही सुरू करताची जबाबदारी काय प्रांत मग दाखवतो बघा आता माझी ताकद काय आहे ती सर्व अधिकाऱ्यांना नाही जर घरात ना पाठवलं तर माझं नाव भास्कर